नमस्कार, मी प्रसन्न जनी आहे, नालासोपाऱ्यावरून आलो आहे. गेला जवळजवळ दीड वर्ष मी फक्त शिवरंजनीमधूनच उदबत्त्या घेतो आहे.
अच्छा,
अतिशय सुंदर आहेत. मसाला उदबत्त्या असल्या तरी त्याचा धूर अतिशय कमी असतो आणि त्या धुराचा कधीच त्रास होत नाही विशेष.
हां, अच्छा, ओके
अं, आमच्या बिल्डिंगमधल्या दोघा जणांनी मला आत्ता ऑर्डर देऊन सांगितलं आहे की येताना आमच्यासाठी पण घेऊन या म्हणून.
ओके,
इतका तो सुगंध आमच्या पूर्ण बिल्डिंगमध्ये, मी ग्राउंड फ्लोअरला राहतो, ग्राउंड फ्लोअरपासून वरच्या साधारण दोन तीन माळ्यापर्यंत तो सुगंध जातो बाहेर दिसतो आणि अतिशय प्रसन्न वाटतं.
अरे वा, फर्स्ट क्लास,
छान अगरबत्ती आहे. मी शक्यतो वरदान, शिवरंजनी यांचा स्वतःचा जो ब्रँड आहे साधनेसाठी वगैरे वापरायला अतिशय सुंदर आहे तो.
बरोबर,
त्याच्यानंतर योगसिद्धी आज मी घेतली आहे, ती मला बघायची आहे कशी आहे ती.
ओके.
योग साधना करताना वगैरे त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो असं म्हणतात. तर आता तो पण एक घेऊन बघणार आहे कसा कितपत वाटतो आहे चांगला.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आता सध्या आहे मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये आपल्या कोकणामध्ये सगळीकडेच आता गणपती बाप्पाच्या आगमनाची लगबग चालू झालेली आहे. तर याच अनुषंगानं आज पुन्हा एकदा आपण शिवरंजनी अगरबत्तीला भेट देणार आहोत, जे आहे दादरमध्ये. यावेळेला भेट देण्याचं कारण एवढंच होतं की गेल्या वेळेचा जो आपण व्हिडिओ बनवलेला त्याच्यानंतर अनेक युवकांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी मला सांगितलं की जर आम्हाला होलसेल रेटमध्ये जर अगरबत्ती मिळाली तर आम्ही पुढे जाऊन त्याचा व्यवसाय देखील करू शकतो. तर याच अनुषंगानं आजचा व्हिडिओ बनवणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण आलो आहोत ते वर्ल्ड फेमस कबूतरखान्याकडे आणि कबूतरखान्याच्या बाजूला तिकडेच गोल देऊळ आहे आणि तिथून आता आपल्याला पुढे जायचं आहे एस के बोले मार्गावर. तर कबूतरखाना सगळ्यांना माहितीच आहे, अगदी दादर स्टेशनपासनं एक मिनिटाच्या अंतरावर. तर हे आहे गोल मंदिर, बाजूला अँटोनी डिसिल्वा हायस्कूल आणि इथून आता आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. तिथून थोडं पुढे आल्यानंतर हे लागतं पोर्तुगीज चर्च. पोर्तुगीज चर्च रस्ता क्रॉस करायचा आणि हा जो रस्ता सिद्धिविनायक मंदिराकडे जातो त्या रस्त्याने आता आपल्याला थोडंसं आतमध्ये जायचं आहे, अगदी थोडंसं. हां, तिथून थोडं पुढे आल्यानंतर इथे समोर मारुती मंदिर लागतं. या ठिकाणी जनता सहकारी बँक आहे आणि बरोबर त्याच्यासमोर याच ठिकाणी हे Shivranjani Agarbatti shop आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
नमस्कार ताई, पुन्हा एकदा स्वागत असा तुमचा Malvani Life युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
गेल्या वर्षी आम्ही व्हिडिओ बनवलेलो, कसो अनुभव होतो तो पण सांगा.
नमस्कार. बरोबर.
आणि गेल्या वर्षीचा व्हिडिओ इल्यानंतर माका बरेच लोकांनी सांगल्यान की आमका जर पुढे व्यवसाय करूचो अगरबत्तीचो आणि आमका विकूची आहेत पुढे जाऊन, तर आमका होलसेल रेटने मिळात का आणि काय ऑफर असतात त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया.
बरोबर. हम्म. बरोबर. आ, बघा ना, आता काय माहिती आहे, आता शिवरंजनी ही एकदम फेमस अगरबत्ती आहे, सर्वांनाच त्याचा सुगंध आवडतो. त्याचे जे अनुभव सांगतात आम्हाला इथे येऊन, ते त्यांचे वेगळेच अनुभव असतात.
बरोबर,
कारण बरेच काही कस्टमर सांगतात की आमचे सद्गुरू आलेल्या सा-, सारखं आम्हाला भास होतो, अ, एक दैवी सुगंध या सुगंधामध्ये आहे, अ, असं वाटतं की निगेटिव्हिटी पूर्ण गे-, गेलेली आहे या सुगंधाने, असं त्यांना फील करतं.
नक्कीच. अच्छा, नक्कीच
कारण बरेच कस्टमर इथे येऊन असं सांगतात ना.
नक्कीच.
तर मी काय म्हणते की शिव-, जर तुम्हाला विकायची अगरबत्ती असेल ना, तर खरोखरच तुम्ही शिवरंजनी अगरबत्ती ही विका, कारण शिवरंजनीचा सर्वांचाच अनुभव वेगवेगळा आहे.
हां, बरोबर. अच्छा,
तर प्रत्येक कस्टमर येऊन जे सांगतात तेच तुम्हाला अनुभव मी सांगते.
ओके
आणि म्हणूनच तुम्ही जर शिवरंजनी अगरबत्ती विकली ना, तर त्याच्यामध्ये लोकांचा पण फायदा होईल आणि त्यांचे जे ब्लेसिंग तुम्हाला पण मिळतील, जे जेणेकरून तुम्ही त्यांच्यापर्यंत ते पोहोचवताय म्हणून.
ओके, नक्कीच.
तर ही शिवरंजनी वीस ग्रॅममध्ये आहे, चाळीस ग्रॅममध्ये आहे, शंभर ग्रॅममध्ये आहे, दोनशे ग्रॅममध्ये आहे.
अच्छा
तर हा एक सुगंध माइल्ड आहे, तर याच्यापेक्षा थोडा सुगंध आहे तो डिलक्समध्ये आहे, तो तुम्हाला चाळीस ग्रॅममध्ये येतो, शंभर ग्रॅममध्ये येतो आणि दोनशे ग्रॅममध्ये येतो.
अच्छा, ओके,
आणि सुपर डिलक्स जो सुगंध आहे ना, म्हणजे सेम सुगंध आहे, तर तो चाळीस ग्रॅममध्येच फक्त येतो आणि, अ, त्याचं फक्त चाळीस ग्रॅमचंच पाकिट असतं.
अच्छा, ओके, अच्छा,
हे बघा, शिवरंजनी ही अगरबत्ती आहे ना, ह्याचं चाळीस ग्रॅमचं हे पॅकेट आहे, त्याच्यामध्ये अठ्ठावीस स्टिक्स आहेत आणि ही एक सव्वा तास जळणार आणि जास्त वेळ सुगंध द्यायचे व्हायब्रेशन पण तसेच आहे.
ओके ओके ओके, अच्छा, ओके
जे मी तुम्हाला बोलते की कस्टमर्स येऊन मला सांगतात की दैवी अनुभव आला आम्हाला, किंवा असं सद्गुरू आलेल्याचा भास झाला, असं जे काही गोष्टी आहेत ना त्या शिवरंजनी अगरबत्तीमध्ये, तर तुम्हाला जर सेल करायचं असेल ना, तर हे चाळीस ग्रामचं पॅकेट आहे, त्याच्यावर एकशे आठ रुपये एम आर पी आहे, ती तुम्हाला, अ, होलसेल रेटने सिक्स्टी एटला पडेल आणि त्याच्यावर अजून तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
ओके, हां, ओके ओके ओके,
तर ही तुम्ही खरोखरच कस्टमरपर्यंत तुमच्या नातेवाईक किंवा ज्यांना खरोखरच अगरबत्ती काय आहे हे अनुभवायचं जर असेल तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही खरोखरच सेल करा आणि याच्यामध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला प्रॉ-, प्रॉफिट पण मिळणार.
अच्छा, ओके,
पण त्याचं कसं आहे, तुम्ही इथे येणार घेणार, त्याच्यावर कॉस्टिंग वगैरे सर्व येऊन ते तुम्ही जसं तुम्हाला विकायचं तसं तुम्ही विकू शकता.
नक्कीच नक्कीच.
नमस्कार काकानू, आपले गाववाले भेटले आहेत दुकानात. कैसून इला तुम्ही?
आम्ही इलावा वाशीवरून, पण आम्ही कायमचे राहणारे कोकणातले देवगडचे, देवगड पाडगाव, पाडगावचे फणगावचे इथे.
अच्छा, देवगडचे. अरे वा. आणि सगळी गणपतीची खरेदी?
ही सगळी गणपतीची अगरबत्ती आता तुम्ही युट्यूबवर सगळे येता, तुम्ही जे व्हिडिओ दाखवता ते बघूनच आम्ही खरेदी करत आहोत.
<laughs> नक्कीच नक्कीच. तर कसे वाटले अगरबत्ती?
त्यामुळे छान छान अगरबत्ती आणि आणि मुख्य म्हणजे तुमचे व्हिडिओ खूप चांगले असतात मग मालवणीतले, मासेमारीचे, कुर्ल्यांचे आणि भद्रकाली देवीचे उत्सव जे असतात त्याचे जे तुम्ही व्हिडिओ बनवतात आवर्जून आम्ही बघत असतो.
छान. Thank you thank you thank you sir, thank you. धन्यवाद दादा, धन्यवाद.
असेच बघत राहा आणि कोकणाच्या उद्योजकांबद्दल जे तुम्ही प्रोत्साहन देता ते पण खूप महत्त्वाचं असा.
नक्कीच. Thank you so much, thank you. धन्यवाद धन्यवाद दादा, thank you.
Thank you sir.
आता जेव्हा माझ्याकडे सर्व कस्टमर येतात आणि म्हणतात की आम्हाला ना कोणातरी काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, तर, तर मी काय म्हणते की खरोखरच ही अगरबत्ती आहे ना तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता, कारण वेगवेगळी फुलं एकत्र, ए, जो-, एकत्र होऊन जो सुगंध येतो ना बुके टाईपवर, त्याचा हा सुगंध आहे.
Okay. अच्छा, ओके. अच्छा
आणि हा सुगंध ना, आ, कोणालाही मी दाखवला तरी हा खूप, अ, पसंत करतात. तर माझं असं म्हणणं आहे, हे जर तुम्ही बुके टाईप म्हणजे कोणाला गिफ्ट द्यायची असेल अगरबत्ती तर ही तुम्ही अगरबत्ती देऊ शकता.
अच्छा. साधारण काय कॉस्ट आहे याची?
तर हे बघा, याची चारशे रुपये अगरब-, अ, चारशे रुपये एम आर पी आहे.
ओके.
याच्यामध्ये ऐंशी काड्या असणार, एक तास जळणार अगरबत्ती ती.
अच्छा. ओके.
याचा डिस्काउंट रेट आहे तुम्हाला अडीचशे रुपयाला आणि त्याच्यावर अजून तुम्हाला डिस्काउंट मिळणार.
अच्छा. ओके.
तर तुम्हाला सेलिंग करायची असेल तर, सेल करायचं असेल तर.
अच्छा. ओके. नमस्कार काका, स्वागत आहे तुमचं. काका, बरीच खरेदी केलेली दिसते. कुठून आलात तुम्ही?
मी रत्नागिरी.
रत्नागिरीमधनं. आणि खरेदी खास गणपतीसाठी केली आहे तुम्ही?
नाही ना, गणपतीसाठी पण आणि विकायला पण असं काय नाही.
अच्छा, तुम्ही विकायला पण करता. आणि मग हे विकता कुठे तुम्ही?
मी गावीच विकतो असं, म्हणजे पर्सनल फ्रेंडशिपमध्ये असं.
अच्छा, तिकडे विकता रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी शहरात.
हां, रत्नागिरी शॉप.
मध्ये श तुमचं शॉप नाही, पण तुम्ही डोअर टू डोअर तुमच्या मित्रपरिवारात, कुटुंबात माउथ पब्लिसिटीवर करता.
हां, दोन. हां हां हां, माउथ माउथ आहे, माउथ पब्लिसिटी.
ओके. नमस्कार काका, कुठून आला तुम्ही?
मी वडाळ्यातून आलो.
अच्छा, आणि गाव कुठलं तुमचं?
गाव रत्नागिरी, संगमेश्वर.
अच्छा, संगमेश्वर. तुम्ही गणपतीची खरेदी केलेली आहे.
हो.
अच्छा, कुठली अगरबत्ती तुम्हाला जास्त आवडली? काय आहे?
ते हा जो फ्लेवर आहे हा मला चांगला वाटतो.
ओके, शिवरंजनीचा. ओके. आता गणपतीसाठी सगळी खरेदी करून तुम्ही संगमेश्वरला जाणार.
हो. चार तारखेची तिकीट आहे आमची.
अरे वा, फर्स्ट क्लास.
शंभर शंभर ग्राममध्ये जे मी तुम्हाला सांगितलं की वरदान आहे, योगसिद्धी आहे, ईश्वरी आहे, शिर्डी के साईबाबा, असे जे शंभर शंभर ग्रामचे जे पॅकेट्स आहेत त्यांची जर तुम्हाला मोठी पॅकेट जर खरेदी करायची नसेल ना तर हे असे छोटे छोटे पॅकेट्स वीस ग्रॅममध्ये पंधरा पंधरा स्टिक्स आहेत त्याच्यामध्ये, तर ते तुम्ही वापरून तुमचा तुम्ही अनुभव घेऊ शकता.
ओके ओके, अनुभव घेऊ शकता. म्हणजे अगदीच मोठं पॅकेट घ्यायची गरज नाही आहे, पहिलं तुम्ही छोटं पॅकेट वापरा आणि मग
नाही गरज, आणि नंतर तुम्ही अनुभव घ्या. जेव्हा तुम्ही अगरबत्ती विकण्याचा जर प्रयत्न करत असाल तर त्याच्याबरोबर आपल्या धूप स्टिक्स पण आहेत, कारण का काही काही जण अगरबत्ती वापरत नाहीत, तर आपल्याकडे धूप स्टिक्स पण आहेत.
ओके. अच्छा,
तर त्या मोगरामध्ये आहेत, गुगुळमध्ये आहेत, लोबान आहे, गुलाब आहे, सँडल आहे, धूप धुपाचा सुगंध आहे.
ओके, अच्छा,
तर याच्यामध्ये तुम्ही होलसेलने घेतलात त्याची तीनशे रुपये एम आर पी आहे आणि तुम्हाला हे दोनशे सत्तर रुपयाला होलसेल रेटने पण त्याच्यावर अजून डिस्काउंट मिळेल.
ओके, अच्छा, ओके, नक्कीच,
तर त्याच्यामध्ये ह्या पॅकेटमध्ये चाळीस स्टिक्स येणार, ही एक तास जळते आणि ह्याचा तुम्हाला अनुभव घेता येईल या धूप स्टिक्सचा पण, कारण हे जे धुपाचा सुगंध तसा देणार, लोबांचा सुगंध येणार.
ओके, नक्कीच नक्कीच, ओके,
ही गुगुळ जी अगरब सुग धूप स्टिक्स आहे तर ह्या धूप स्टिक्सचं कसं आहे माहिती आहे, खासियत एक की तुम्ही ह्या देवीसाठी गुगुळ हा सुगंध लागतो आणि जर तुम्ही ती लावलात तर कस्टमर्स मला येऊन सांगतात की याने मच्छर पण पळतात या सुगंधाने, मग त्याच्यासाठी पण हे अगर धूप स्टिक्सची वापरली जाते.
अच्छा, अच्छा, नक्कीच नक्कीच,
हे जे आहेत आमच्याकडे धूप स्टिक्स, त्याचप्रमाणे धूप कप्स पण आहेत, पण हे आपले नाही आहेत, दुसऱ्यांचे आहेत, पण हे पण तुम्ही सेल करू शकता, याच्यावर पण आपण तुम्हाला डिस्काउंट देऊ.
ओके, अच्छा अच्छा.
मग
जेवढी जास्तीत जास्त माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला इथे शॉपला येऊन भेटू शकता.
शॉपला येऊन व्हिजिट द्यावी लागेल नक्कीच.
साधारण शॉप आपलं काय टायमिंगला असतं?
बघा दहा ते सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत शॉप ओपन असतो.
अच्छा
मध्ये दुपारचं पुण्यासारखं बंद नसतं, तर पूर्ण चालूच असतं ते दहा ते सात वाजेपर्यंत.
अच्छा, ओके ओके,
पण सात वाजता खूप लेट करू नका, कारण स्टाफ थोडा लांबचा आहे, मीच विरारला राहते, त्यामुळे तुम्ही जरा थोडं लवकर येण्याचा प्रयत्न करा.
बरोबर बरोबर, <laughs> नक्की नक्कीच नक्कीच.
ओके,
आता व्हिडिओत तर आपण सगळी माहिती जाणून घेतलेली आहे.
बरोबर.
गेल्या वर्षी जो आपण व्हिडिओ बनवलेला त्याच्यानंतर तुम्हाला कसा काय अनुभव होता?
हे बघा, गेल्या वर्षी काही गणपतीला अगरबत्ती घेऊन गेले जे तुझं नाव सांगून वगैरे, त्याने त्यांना आम्ही तर डिस्काउंट दिलंच, पण ते यावर्षी पण आले आणि ते तुझंच नाव घेऊन आले आणि ते म्हणायला लागले की खरोखरच लकीने आम्हाला जी माहिती दिली ती खरोखरच चांगली आहे आणि त्याचा जे तुम्ही बोलता त्याचप्रमाणे आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही परत आलो आहे.
ओके, अच्छा, okay, thank you so much.
तर मालवण्यानो चांगलीच तुम्ही आमका सगळे योग्य तऱ्हेने माहिती दिलेली आहे, अशीच आमका देत राहा असं एक मेसेज माझ्याकडे तुका सोडून गेलेले आहेत.
नक्कीच, thank you, thank you so much.
नमस्कार काका, खूप खरेदी केलेली दिसते तुम्ही. गणपतीसाठी खरेदी केल्यात का?
हो, गणपती आहे.
अच्छा, गाव कुठलं तुमचं?
रत्नागिरी.
अच्छा, आता ही सगळी खरेदी करून तुम्ही गावाला जाणार. पहिल्यांदाच आलात की अगोदर येऊन गेलेलात?
पहिल्यांदाच आलो म्हणजे ॲडव्हर्टाईज वगैरे हे करून आम्ही आलो.
अच्छा अच्छा, यूट्यूबला व्हिडिओ बघून तुम्ही आला.
हा, बरोबर.
धन्यवाद.
Thank you.
तर आपल्याबरोबर आणखीन इन्फ्लुएन्सर आपल्याला क्रिएटर्स भेटलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार ताई, काय ना चॅनलचं नाव आहे आपल्या?
नमस्कार. माझ्या चॅनलचं नाव एस फॉर श्रद्धा.
अच्छा, हे चॅनल आहे एस फॉर श्रद्धा, नक्की सबस्क्राईब करा. काय कॉन्टेंट असतं ताई?
अं, म्हणजे फॅमिली व्हिडिओ वगैरे, असं कुठे बाहेर फिरायला वगैरे जातो, सणवार असेल तर ते घरी घरी कधी कुकिंगचे वगैरे व्हिडिओ दाखवते.
अरे वा, म्हणजे थोडे इन्फॉर्मेटिव्ह असतात तुमच्याकडे.
हा, सगळे.
असलं गाव कुठलं तुमचं?
आमचं रत्नागिरी.
अच्छा, Ratnagiri Guhagar. Okay, first class, thank you. तर मित्रांनो, नक्की या Shivranjani Agarbatti shopला भेट द्या. कसं यायचं, काय यायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपण यांचा ॲड्रेस आणि त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स देणार आहोत. पुन्हा जर व्यावसायिकाला जर व्यवसाय करायचा असेल अगरबत्तीचा तर यांच्याकडनं डिस्काउंट रेटमध्ये किंवा होलसेल रेटमध्ये अगरबत्ती मिळणार आणि तुम्ही या ठिकाणी येऊन याची सगळी म्हणजे इथे येऊन माहिती घेऊ शकता. सो मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.